आज नैतिकचा बड्डे. आज रात्री बड्डे करणार आहे नैतिकचा, घरातच करणार आहे. हे आवाज करू नका. नैतिकचा किती अवतार बघा, त्याने आता फॅशन खाली सगळं तोंड चिकट केलंय. हे बघा, करतोय, असंच करतो. ए ए नको, तो असंच करतो. आज त्याचा बड्डे रात्री, तर घरातच बड्डे करणार आहे, साधंच आपलं नॉर्मल. मी येईन लाईव्ह त्यावेळेस बड्डेच्या टायमाला. अरे ओरडू नको ना तुला, बस गप तिथं बस, लय तंग करते. कपडे घाल नैतिक, गप बस. कसे जेवण झालं का तुमचं? माझं झालं आत्ताच, थोडा वेळ झालं जेवण केले. ओरडू नको ना. तोंड खूप खराब झाले. आज रात्री त्याचा बड्डे करणार आहे मस्त, म्हणजे थोडंसं घरात नॉर्मल आपला. तर तुम्ही या लाईव्ह रात्री 8-8:30 वाजता त्याचा बड्डे करणार आहे. चला मी ठेवते, हे काय ऐकणार. तर रात्री ठीक 8:30 वाजता तुम्ही लाईव्ह या आणि लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद. ए,
बाबा.
पडला एकटाच का कोण?